अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता लवकरच दत्त जयंती येत आहे. दत्त जयंतीचे वेळ किंवा वेळ सगळ्यांनाच लागलेला आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळी सण हा साजरा करतो, दत्त जयंती म्हणजे आपल्याला एक जणू दिवाळीच असते व जितकं जास्त आपण लाइटिंग्स वगैरे दिवाळीत करत नाही तितकी जास्त कोणाकोणाच्या घरात तुम्हाला डेकोरेशन्स या दिवशी दिसून येतील, म्हणजे दत्त जयंती दिवशी. तर दत्त जयंती चौदा डिसेंबर रोजी आहे. तर या निमित्त भरपूर सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत प्रत्येकाच्या घरोघरी. आणि ज्यांना शक्य आहे, मी गेल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून आवर्जून आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये सामूहिक पारायणामध्ये तुम्ही भाग घ्या. ज्यावेळेस तुम्ही सामूहिक पारायण करताना त्यावेळेस तुमचं अनंत कोटीचं पुण्य तुम्हाला त्यातून लाभत असतं आणि भरपूर असंख्य असे प्रश्न देखील त्या पारायणातून सुटत असतात सामूहिक पारायणातून. आणि असं नाही म्हणत मी घरात नाही करायचं, पण तुम्हाला जर सोन्याहून पिवळी अशी संधी जर तुम्हाला प्राप्त होत असेल तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन पारायण करण्याची, तर तुम्ही आवर्जून करा. प्रत्येक महिलेला, प्रत्येक माझ्या ताई व दादाला कळकळीची विनंती आहे, सामूहिक पारायणामध्ये भाग घ्यायला तुम्ही आवर्जून तिथे भाग घ्या व त्या ज्यावेळेस तुम्ही त्याचा अनुभव घ्याल ना, तो अनुभव वेगळाच आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून भाग घ्या. आणि प्रत्येक जण भरपूर सेवेकरी असे देखील आहेत, चोवीस तारखेपासून त्यांनी एकवीस दिवसाची सेवा देखील सुरू केलेली आहे. म्हणजे ज्यांना शक्य नाहीये गुरुचरित्राचं पारायण ते वेगळ्या पद्धतीने देखील सेवा करतात, पण काहीतरी करा. हे नाही तर ते पण सेवा करणं महत्वाचं. काही न करण्यापेक्षा सेवा करणं, कोणती तरी थोडी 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 का होईना सेवा करणं खूप महत्वाचं आहे. जसं की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्याच पद्धतीने हे श्रीपाद श्रीवल्लभाचं चरित्र चरित्र अमृत आपल्याला पठण करायचं आहे. तर ते कसं पठण करायचं, कशा पद्धतीने करायचं, ज्या पद्धतीचं गुरुचरित्र आहे त्रेपन्न अध्यायाचं त्याच पद्धतीने हे देखील आहे, त्रेपन्न ते चोपन्न अध्यायाचे देखील आहे. तर हे देखील साप्ताहिक पारायण आपल्याला करायचं आहे. हे पारायण आपण घरामध्ये तीन दिवसाचं देखील करू शकतो व सात दिवसाचं देखील करू शकतो. जे सेवेकरी जुनी आहेत त्यांना माहित आहे कशा पद्धतीने पारायण करायचं, ते तीन दिवसात देखील करू शकतात. आणि जे नवीन ऍड होत आहेत आता सेवेकरी, ज्यांना श्रीपाद श्रीवल्लभांचं दत्त जयंती निमित्त पारायण करायचं आहे, त्यांनी अगोदर वर्षभर बघा साप्ताहिक पारायणच आपल्या घरात ठेवावं. ज्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिस होईल पारायण करण्याची, वाचण्याची, बसण्याची कुवत तुमची तेवढी असेल, त्यावेळेस तुम्ही आपल्या घरामध्ये तीन दिवसाचं पारायण करावं. कारण काय होतं ना, ग्रंथ खूप मोठे असतात, अध्याय खूप मोठे असतात, त्यामुळे तीन दिवसात आपल्या घरामध्ये होऊन जात नाही. केंद्रात कधी आणि गुरुचरित्राचं घरामध्ये कधीच तीन दिवसाचं पारायण करू नये. आणि केंद्रामध्ये आपल्या तीन दिवसाचं केलं जातं, त्यामध्ये तुम्ही भाग घ्या, पण घरामध्ये साप्ताहिक पारायणच आपल्या घरामध्ये ठेवायचं असतं. आणि यावेळेस आपलं मन पवित्र, तुम्हाला देखील सांगितलं मी, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्याचे अनुभव अतिशय सुंदर येतात हो. त्यामुळे ज्यांना गुरुचरित्राचं पारायण कर करायचं आहे पण जमलं नाही आणि त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करण्याची संधी मिळते, तर तुम्ही आवर्जून श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करा दत्त जयंती निमित्त.
त्याचे जे अनुभव आहेत ते मी शब्दात सांगणार आहे. मी तर कोणच नाहीये, मी स्वतःला शून्य समजते महाराजांसमोर. दत्त महाराज आपले आपले गुरु आहेत, स्वामी महाराज आपले गुरु आहेत, त्यांच्यासमोर मी तर कोणीच नाहीये तुम्हाला सांगणारी की तुम्ही हे करा ते करा. पण एक प्रकारे बघा, आज मी बनवणार होते वेगळा व्हिडिओ, पण अचानक माझ्या डोक्यात दत्त महाराजांचं श्रीपाद श्रीवल्लभाचं पारायणाबद्दल यायला लागलं. म्हणजे तुम्हाला सांगावं की हे पारायण, कारण भरपूर सेवेकरी हे देखील पारायण करणार, त्यामुळे या पारायणासंबंधीचे काय नियम आहेत, काय अटी आहेत. भरपूर जण सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण भीतीपोटी करत नाहीत. याचे देखील जशा गुरुचरित्राचे नियम आहेत तसेच या पारायणाचे देखील नियम आहेत बघा. पण श्रीपाद श्रीवल्लभाचे पारायण ज्यावेळेस आपण घरामध्ये करतो त्यावेळेस घरामध्ये जे वातावरण निर्माण होतं, त्याचे जे अनुभव येतात ते मी तुम्हाला शब्दात देखील सांगू शकत नाही. हे तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वतः ते पारायण करावंच लागेल. स्वतः ज्यावेळेस तुम्ही ते पारायण कराल त्यावेळेस त्याला तुम्हाला त्याचे अनुभव येतील. आता एक कालच एक घटना घडली आहे आपल्या पनवेलमध्ये. पनवेलमध्ये घटना घडली, तुम्हाला देखील माहित आहे. ताई गुरुचरित्राचं पारायण करत होत्या आणि ज्यावेळेस त्या मठातून येत होत्या त्यांनी सांगितलं होतं, महाराज माझ्या घरी कधी येणार? रोज त्या महाराजांच्या फोटोकडे बघायच्या व त्यांना प्रश्न विचारायचे, महाराज तुम्ही माझ्या घरी कधी येणार? व त्यांचा एकावन्नावा अध्याय सुरू आहे. त्या दिवशी देखील मठातून येताना त्या बोलल्या, महाराज तुम्ही माझ्या घरी कधी येणार? व रात्री त्या उशिरा घरात आल्या. उशिरा घरात आल्या, त्यांना एकदम दरवाजा वाजला रात्रीचा, मध्यरात्री, आणि म्हणले महाराज म्हणले महाराजांचा आवाज आला, उठ, झोपलेस कुठे, मी आलोय. त्यावेळेस त्या दचकून उठल्या, पळत पळत आपल्या देवघरामध्ये गेल्या. तर त्यांनी पाहिलं तर त्यांच्या संपूर्ण जो एकावन्नावा अध्याय आहे संपूर्ण असा एक प्रकारे ज्वालामुखी कसा बाहेर येतो त्या प्रकारे त्या ग्रंथातून एक प्रकारे स्वामींची आपल्या उदी पडत होती बाहेर, म्हणजे सगळीकडे उदी. आपल्या मुख्य दरवाजापासून त्यांच्या देवघरापर्यंत जिथे ग्रंथ आहे तिथे एकावन्न पानामधून सगळी उदी अशी बाहेर पडत होती. जणू की एक प्रकारे पाणी वाहतंय अशा पद्धतीने ते उदी सगळीकडे झाली होती हो. एक प्रकारे त्या पादुकांच्या खाली पण होती. आता तो व्हिडिओ असेल तर मी ते स्क्रीनवरती नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, तुम्ही बघा. खूप सुंदर अनुभव आलेला आहे त्या ताईंना. का? कारण त्या स्वामीची खूप सेवा करते, त्यांच्या आनंदाश्रू एक प्रकारे त्यांचे थांबत नव्हते. साक्षात महाराज त्यांच्या घरामध्ये आले आणि ते अ उद्या आहे ना मुख्य दरवाजापासून आपल्या देवघरापर्यंत होते त्यांच्या, आणि दरवाजावरती महाराजांच्या हाताचा पंजा देखील उठलेला होता, म्हणजे हाताचा छाप देखील आहे. आणि त्याच्यातून फक्त महाराजांच्या रक्षाच उदीच नाहीये, गाणगापूर मधले श्रीपाद आपल्या वल्लभा श्रीपाद श्री वल्लभांची जी अष्टगंध आहे केसरी रंगाचा तो देखील बाहेर पडत होता. म्हणजे किती त्या ताईंचं भाग्य आहे. आणि खूप लांब लांबून लोक तिथे दर्शनासाठी येत आहेत, म्हणजे ते साक्षात्कार बघण्यासाठी ते येत आहेत. तुम्ही जवळपास असाल तर तुमच्या जवळपास तुम्हाला घटना कळलीच असेल, पनवेलमध्ये ही घटना घडलेली आहे, तुम्ही आवर्जून तिथे जाऊन बघून येऊ शकता. बघा आता विषयांतर होते.
पण हे सांगणं गरजेचं होतं. खूप असे अनुभव खूप सुंदर येतात त्याचे. आणि बघा, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करताना तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात, म्हणजे साप्ताहिक पारायण म्हटलं तर आठ तारखेला सुरुवात करायची आहे ते चौदा तारखेपर्यंत. आठ ते चौदा असं साप्ताहिक पारायण आपल्या घरामध्ये बसवायचं आहे. आठ तारखेला ज्यावेळेस तुम्ही पारायण करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी सात तारखेला तुमच्या जवळपासच्या दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला महाराजांना निमंत्रण द्यायचं आहे, आमंत्रण द्यायचं आहे आपल्या घरी येण्याचं, की महाराज, दत्त महाराज, त्यांना जाताना नारळ, खडीसाखर, एक फुल घेऊन जायचं आहे, त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे, नारळ हातात घेऊन बोलायचं आहे, दत्त महाराज आजपासून दत्त जयंतीपर्यंत मी घरामध्ये साप्ताहिक पारायण बसवत आहे श्रीपाद श्रीवल्लभाचं, तर हे पारायण निर्विघ्नपणे माझ्याकडून पार करून घ्यावं, याच्यामध्ये कोणत्या अडचणी येऊन देऊ नका, आणि जरी आल्या तर त्याला सामोरं जाण्याची ताकद मला द्यावी, आणि त्या पारायणाला स्वतः तुम्ही तिथे उपस्थित राहा असं त्यांना आमंत्रण द्यायचं व घरी यायचं. ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. याची आता वेळ कधी आहे, कधी करावं सुरुवात, बघा हा खूप मोठा प्रश्न आहे. तर तुम्ही पहाटे जितकं जास्त कराल ना ब्रह्ममुहूर्तावर तितकं खूप सुंदर आहे. पण काही कारणास्तव शक्य होत नाही, लहान मुलं असतात, घरामध्ये वृद्ध असतात, पाणी येतं, हे ते, मुलांचे डबे, नवऱ्याचे डबे, सगळ्यांचं रुटीन म्हणजे सकाळ सकाळी जात असतील ना तर नाही शक्य होत, नाही शक्य होत. कारण पाच वाजता जरी ती महिला उठली तर तिला डब्यांच्याच मागे लागल्या लागायला लागलेलं असतं. त्यामुळे ते सगळी लोक निघून गेली की तुम्ही अं दहा अकरा वाजेपर्यंत तुम्हाला जितकं जास्त जमेल तितकं करा. आणि बारा ते साडेबारा ही वेळ, बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे, तेवढी वेळ सोडायची आहे. तिथून पुढे तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही केलं तर चालेल, नाहीतर सकाळी करणं करायचं आहे तर मला सकाळी करणं शक्य होत नाहीये, मला हे काम असतात ती काम असतात, मग नाही केलेलं परवडेल असं नका करू. काही न करण्यापेक्षा हे केलेलं बरं, काही न करण्यापेक्षा हे केलेलं बरं. म्हणून तुम्ही तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हे पारायण कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभाचं पुस्तक तुमच्या जवळपासच्या स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जवळ आवर्जून मिळून जाईल किंवा पुस्तकांचा भंडार असतो तिथे देखील मिळेल, पण जास्त करून केंद्रातून घ्या, कारण हरिभाऊ निटुरकर म्हणून आहे पुस्तक, ते ओरिजिनल आहे. त्याच्यामध्ये जे काही आहे प्रकाशन ते पहिल्यापासून आलेलं आहे, तेच तुम्हाला तिथं दिलेलं असतं. आणि भरपूर आता त्याच्यामध्ये देखील व्हरायटीज निघलेल्या आहे, प्रकाशन भरपूर निघलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभांमध्ये, पण भरपूर वेगवेगळे आहेत. तुम्हाला तुम्ही जर बघितलं असेल ती पुस्तकं, हे एक ते एक, तर त्याच्यामध्ये काही काही ग्रंथ किंवा काही काही श्लोक आहेत ते एक्स्ट्रा आलेले आहेत, म्हणजे त्यांच्या मनाने त्यांनी जे प्रकाशन काय केलेलं आहे त्यांनी स्वतः घातलेले आहेत. जे हरिभाऊ निटुरकराचं जे पुस्तक आहे, जे बुक आहे ते पहिल्यापासून आहे व आपल्या केंद्रामध्ये आवर्जून उपलब्ध होईल, तेच तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, पहिल्या ते सातव्या दिवसापर्यंत किती किती अध्याय वाचायचे, सगळं काही त्याच्यामध्ये पहिल्या पानावरतीच दिलेलं आहे. त्या पद्धतीनेच तुम्हाला फॉलो करायचं आहे, त्या पद्धतीनेच तुम्हाला पठण करायचे आहे. सगळ्यात अगोदर ज्या आठ तारखेला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. जर तुमची रूम लहान असेल, घर लहान असेल, भाड्याचं भाड्याच्या रूम मध्ये देखील तुम्ही करू शकता. रेंटच्या घरापासून सुरुवात करा तुमच्या स्वतःचं घर होण्यासाठी. तुमच्या जीवनात ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या समस्यांवरती निवारण मिळण्यासाठी तुम्ही हे श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करू शकता. आणि बघा, तुमचं घर बारका असेल तर तुमच्या देवघरामध्ये काय असेल ते पूजा करा, तेच दिवा लावा. फक्त पोथीसाठी एक पाट लागणार आहे, छोटा का होईना एक पाट लागणार आहे, कारण पोथी आपल्याला सारख्या हलवून चालत नाही ज्यावेळेस आपण घरामध्ये पारायण ठेवतो. छोटासा का होईना पाट लागणार आहे. तुमच्या घरामध्ये महाराजांची, दत्त महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती फोटो असेल किंवा नसेल तर मग आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती पाटावरती ठेवायची आहे. पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. शक्य असेल तर तिथे एक नारळ व दक्षिणा ठेवा. शेवटच्या दिवशी तुम्हाला ती दक्षिणा आपल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये नारळ व ती दक्षिणा आहे ती तिथे नेऊन दान करायची आहे. शक्य असेल तर ठेवा. रोज तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवायला सुरुवात करा. एक दिवा लावा. पारायण संपेपर्यंत दिवा विझता कामा नये किंवा अखंड जरी दिवा तुम्ही लावलात आठ दिवसात, सात दिवसाचा तरी देखील चालेल. नाही शक्य तर तुम्ही पारायण संपेपर्यंत दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे जवळ तुमच्या तूप, तुपाचा दिवा लावा. जवळ तुमच्या तूप, अगरबत्ती, धूप जवळ घेऊन बसायचं आहे. धूप अगरबत्ती देखील आपलं पारायण होईपर्यंत जळत राहील याची खात्री करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा, ज्यावेळेस तुम्ही बसणार आहात त्यावेळेस तुम्ही स्वतः आसन घेऊन बसायचं आहे. तुमच्या शेजारी देखील एक आसन ठेवायचं आहे, कारण त्यावेळेस साक्षात दत्त महाराज येतात व ज्यावेळेस तुम्ही बसणार आहात त्यावेळेस तुम्ही देखील महाराजांना सांगायचं आहे, महाराज पारायणाला सुरुवात करते, तुम्ही इथे माझ्या शेजारी येऊन बसा आणि हे पारायण श्रवण करा आणि यामध्ये कोणते अडथळे येणार नाहीत याची दक्षता घ्या व मला हे पारायण निर्विघ्नपणे पार पाडायची ताकद द्या, अशी महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची आहे आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाला सुरुवात केल्यावर सगळ्यात अगोदर तुम्हाला स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे आणि नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पारायण सुरुवात करा. ज्यावेळेस तुम्ही हे पारायण सुरुवात कराल त्यावेळेस त्याचे तुम्हाला अनुभव येतील, काही अडथळे येतील, काही प्रसंग येतील असेल, ते काय अडथळे येतात, का त्रास होतो आपल्याला, या संबंधीचा व्हिडिओ नक्कीच मी वेगळा बनवेन, कारण या व्हिडिओमध्ये सगळं सांगत बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो. तर तुम्ही न घाबरता काही होऊ द्या, मला कितीही त्रास होऊ द्या, मी हे पारायण करणार. कारण आपल्या घरामध्ये ज्या निगेटिव्हिटी आहे, ज्या वाईट बाधा आहे, त्या आपल्याला पारायण करू देत नाहीत, अडथळे आणत असतात. ते कशा पद्धतीने आणतात ते तुम्हाला मी नक्कीच सांगेन, पण मी तुम्हाला घाबरवत नाहीये, काही सुद्धा होत नाही, कारण साक्षात महाराज तिथे आपल्या सोबत असतात, बाजूला असतात आणि त्यामुळे महाराज आपलं पारायण बंद पडू देत नाहीत, एवढं लक्षात घ्या. तुम्ही जरी महाराजांचं बोट सोडलं तर महाराज तुमचं बोट सोडत नाहीत, एवढं देखील लक्षात घ्या तुम्ही आणि निर्विघ्नपणे हे पारायण करा. आणि बघा, याचा नियम म्हणलं तर महिलांनी सगळ्यात अगोदर कळकळीची विनंती आहे महिलांना, आपले मासिक धर्माची तारीख आपल्याला माहित असते, मासिक धर्माची डेट बघून मगच पारायणाला बसा, नाही तर बसू नका. याचे नियम खूप असतात, नाही तर तुम्हाला मध्येच आले तर ते पुढे करणार कोण? हे मध्ये सोडून चालत नाही. स्वामी चरित्र सारामृतासारखं नाहीये हे, मध्ये सोडून चालत नाही. मग नंतर गुरुजींना बोलवा, कोणाच तर मागे लागा, हातपाया पडा, हे पूर्ण कर म्हणून त्यांच्या मागे लागा, असं नाही चालत. त्यामुळे तुम्ही तारीख बघून मगच बसा. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य, ना खायचा ना बनवायचा, घरात कोणी देखील मांसाहार करायचा नाही. परान्न देखील वर्ज्य, परान्न तुम्ही अं, सात दिवस परान्न घ्यायचं नाही. जर काही कारणास्तव तुम्ही बाहेर गावी असाल, मेस वगैरे असेल तर तुम्ही अगोदर गायत्री मंत्र म्हणायचा आहे पाच वेळा, नंतर ते परान्न घ्यायचं आहे. पण शक्य असल्यास स्वतः करून खाण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्यासोबत ब्रह्मचार्याचं पालन, ब्रह्मचार्याचं पालन देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे आवर्जून ब्रह्मचार्याचं पालन करायला विसरायचं नाहीये. नवरा बायकोमध्ये अजिबात कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत. त्याचसोबत सात दिवस तुम्ही ज्या जागेला झोपता त्या जागेला झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही. जिथे आपण मांडणी केली आहे तिथे जर झोपलात तर अतिशय उत्तम आहे. अशा पद्धतीने हे छोटे छोटे नियम आहेत, आवर्जून तुम्ही फॉलो करा. व शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी एखादं म्हणजे ज्या दिवशी सांगता आहे त्या दिवशी तुम्हाला एखादं जोडपं बोलवायचं आहे. तुमच्या शेजाऱ्यांना बोलवा, सुवासिनींना बोलवा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणी असतील त्या जोडप्यांना बोलवा. तुम्हाला जेवू घालायचं असेल तर जेवू घाला, तिची ओटी भरावी वाटली तर ओटी भरा, पण नैवेद्यासाठी हळदी कुंकवासाठी म्हणून बोलवायचं आहे त्यांना. काहीच नाही शक्य झालं तर आपल्या जवळपासच्या दत्त मंदिरात किंवा स्वामीच्या केंद्रामध्ये जाऊन शिदा घेऊन जायची आहे. शिदा म्हणजे काय, एक प्रकारे म्हणजे न्यायचं म्हणून मुठमुठभर घेऊन जायचं. गहू, गव्हाचं पीठ, त्यानंतर गव्हाचं पीठ, आपली डाळ, नंतर साखर, तांदूळ, हे सगळं मीठ, तिखट, हे सगळं शिदा आहे. एक व्यवस्थित पॅक करायची, नाहीतर थोडं थोडं बांधलंय, एवढं एवढं मीठ बांधलंय, एवढं एवढं आपलं मुठभर पीठ पिठाचा मुटका घेतलेला आहे, असं नाही करायचं. एका घरात ते चार ते पाच सदस्य आहेत ना, त्यांचं एक दिवसाचं जेवण ते पोट भरून खाऊ शकतील, अशा पद्धतीने शिदा द्यायच्या. मग तुम्ही अर्धा अर्धा किलो अशा पद्धतीने जरी दिली तरी देखील चालेल. अर्धा किलो किंवा पाव किलो पकडा, पीठ थोडा अर्धा किलो, डाळ पाव किलो, अशा पद्धतीने तुम्ही द्या. मिठाचा पुडा जास्त महाग नाहीये, तुम्ही मिठाचा पुडा देखील घेऊ शकता. तिखटाची देखील एवढी एवढी पुडी घेऊन तुम्ही प्लास्टिक पिशवीमध्ये बांधू शकता आपल्या घरातील. त्यामुळे अशा पद्धतीने शिदा तुम्ही मंदिरामध्ये आपल्या मठामध्ये दिला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने सांगता करायच्या शेवटच्या दिवशी सात्विक जेवण करायचं आहे. कांदा लसूण वर्ज्य आहे. तुम्ही डाळ भात भाजी पोळी करू शकता. दत्त महाराजांना पिवळ्या रंगाचा नैवेद्य खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही बेसनाचे लाडू करा किंवा पिवळा भात करा, केसरी भात करा, गोड भात करा, गोड शिरा करा किंवा बाहेरून तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई जरी आणली तरी देखील चालेल, पण शक्यतो स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण ज्यावेळेस तुम्ही स्वतः घरामध्ये कराल त्यावेळेस त्याचे अनुभव खूप खूप सुंदर असतील. तुमच्या जीवनाचे सगळे दुःख सगळी नष्ट होतील. त्याच प्रकारे तुमच्या जीवनात कोणतीही आर्थिक परिस्थिती ओढवलेली असेल, म्हणजे बघा लग्न होत नसेल, मुलं बाळ होत नसतील, तर खूप सुंदर याचे अनुभव मिळतात. संतती नसेल तर खूप खूप कळकळीची विनंती आहे तुम्हाला, आवर्जून ही सेवा करा. संततीसाठी अजून एक मी नक्कीच सेवा सांगणार आहे दत्त जयंतीपर्यंत कोणती करायची आहे, पण तुम्ही आवर्जून ही सेवा करा. तुमच्या घरातील सगळ्या समस्यांवर हा एक रामबाण उपाय आहे असं म्हटलं तरी चालेल. घरा चालेल. घरामध्ये भूत प्रेत पिशाच बाधा हे देखील घरामध्ये आपले टिकत नाहीत, कारण दत्त महाराजांचा आवाज ज्यावेळेस आपण पारायण करतो, ज्यावेळेस आपण आरती करतो, ज्यावेळेस घंट्याचा नाद करतो घरामध्ये, त्याचा आवाज त्या वाईट शक्तींना सहन होत नाही.
सहन होत नाही त्याचा आवाज, त्यामुळे ते घरातून पळ काढतात. दत्त महाराज स्वतः त्यांना शिक्षा करत असतात, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे आवर्जून पारायण करा, याचा अनुभव घ्या व साक्षात्कार स्वतः बघा. दत्त महाराज स्वतः तुम्हाला येऊन दर्शन देतील आणि कोणत्या रूपात दर्शन देतील फक्त हे तुम्ही ओळखायचं आहे. नक्कीच साक्षात्कार देतात. आवर्जून आवर्जून प्रत्येक महिलेला माझी कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.